नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली घेतले जाणारे धाडसी निर्णय समाजात नवी क्रांती घडवत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पहा लोक महाराष्ट्र माझावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली घेतले जाणारे धाडसी निर्णय समाजात नवी क्रांती घडवत आहेत.
मोदी जी की सभी योजनाएं, सभी निर्णयों का उद्देश्य देश के पिछड़े कमजोर वर्गों का कल्याण करना है और यही उनका एकमात्र उद्देश्य है। आम आदमी का सम्मान बढ़ाना, उनकी ताकत बढ़ाना, उनकी समृद्धि बढ़ाना। हम उनके आदर्शों पर चलकर पिछले सवा दो साल में राज्य के सर्वांगीण विकास के लिए काम कर रहे हैं। मोदी जी के नेतृत्व में महाराष्ट्र के नए विकास के नए शिखर पर पहुंच रहा है। प्रधानमंत्री जी के आशीर्वाद से महाराष्ट्र का विकास बुलेट ट्रेन की तेज रफ्तार से होगा, ऐसा मैं विश्वास व्यक्त करता हूं।
महाराष्ट्र महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअपमध्ये अग्रणी होऊन इतर राज्यांना प्रेरणा देईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. आजचा दिवस विदर्भासाठी महत्त्वाचा असून अमरावतीचं टेक्सटाईल पार्क आणि अन्य योजनांमुळे साडेसहा लाख कुटुंबाचं चित्र बदलणार आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. ज्याला स्वतःच्या आयुष्यात परिवर्तन घडवायचं आहे त्या प्रत्येक व्यक्तीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संधी उपलब्ध करून दिली आहे, असं ते म्हणाले. यापूर्वी बाराबलुतेदारांचा विचार कोणत्याच सरकारनं केला नव्हता, मात्र पंतप्रधानांनी विश्वकर्मा योजना सुरू करून त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्याचा प्रयत्न केला, असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी सुरू केलेलं परिवर्तन आमच्या महायुती सरकारनं राज्यातही सुरू केलं आहे. सोयाबीन कापसाला केंद्र सरकारनं चांगला भाव घोषित केला असून याचा फायदा शेतकऱ्यांना होईल, असं फडणवीस यांनी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अमरावतीतल्या टेक्सटाईल पार्कमुळे विदर्भाच्या औद्योगिक विकासाला चालना मिळणार आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय
प्रधानमंत्री महोदयांनी जी काही हे परिवर्तन सुरू केलेलं आहे ते परिवर्तन महाराष्ट्रात देखील आम्ही सुरू केलेलं आहे. आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना आज आपण दीड हजार रुपये त्या ठिकाणी देतो, पण त्यासोबत आपल्या लखपती दीदी कार्यक्रमाच्या अंतर्गत माननीय मोदीजींच्या नेतृत्वात लखपती दीदी देखील आपण तयार करतोय. आणि एवढंच नाही तर आज मला मोदीजींचे पुन्हा आभार मानायचे आहेत की आमच्या सोयाबीनच्या कापसाच्या शेतकऱ्याला शेतमालाचा भाव मिळाला पाहिजे. आम्ही मागणी केली की तुम्ही आयात होणाऱ्या कच्च्या तेलावर त्या ठिकाणी ड्युटी वाढवा, आमच्या सोयाबीनचे भाव वाढतील. मोदीजींनी तात्काळ निर्णय घेतला आणि ड्युटी वाढवली. आज सोयाबीनला त्या ठिकाणी भाव मिळायला सुरुवात झाली. आणि मी विश्वासानं सांगतो, हमी भावापेक्षा जास्त भावामध्ये यावेळी सोयाबीनची खरेदी होईल, कापसाची खरेदी होईल.
उपमुख्यमंत्री अजित पवार. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हे नेहमीच भारतीय अर्थव्यवस्थेतील महत्त्वाचा स्तंभ राहिला असून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित भारत घडवण्याच्या पंतप्रधानांच्या संकल्पामध्ये मैलाचा दगड ठरेल, असा विश्वास केंद्रीय सूक्ष्म
आज अमरावती येथे उभारण्यात येत असलेल्या पी एम मित्रा पार्कच्या माध्यमातून विदर्भासह राज्याच्या औद्योगिक क्षेत्राला मोठी चालना मिळणार आहे. विदर्भातल्या पांढऱ्या सोन्याला खऱ्या अर्थाने सोन्याचे दिवस येणार आहे. या टेक्स्टाईल पार्कमध्ये दहा हजार कोटी रुपयापेक्षा जास्त गुंतवणुकीची शक्यता आहे. एक लाखापेक्षा जास्त रोजगाराची शक्यता आहे. गेल्या दहा वर्षामध्ये प्रधानमंत्री महोदयांनी भूमिपूजन केलेल्या अनेक प्रकल्पाचं त्यांच्याच हस्ते लोकार्पण झालंय. देशात अत्यंत कमी कालावधीमध्ये गतिमान पद्धतीनं पायाभूत विकास प्रकल्प पूर्ण करण्याचा विक्रम आपल्या पंतप्रधान महोदयांनी केलेला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर देशातील अनेक उद्योग महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यास उत्सुक आहेत.
मुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय स्तरावरचे अनेक उद्योग महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यासाठी उत्सुक आहेत, असं सांगत रोजगारक्षम विकसित भारत घडवण्यात राज्यातलं महायुती सरकार मोठं योगदान देईल असं पवार यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हे नेहमीच भारतीय अर्थव्यवस्थेतील महत्त्वाचा स्तंभ राहिला असून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित भारत घडवण्याच्या पंतप्रधानांच्या संकल्पामध्ये मैलाचा दगड ठरेल, असा विश्वास केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री जितन राम मांझी यांनी व्यक्त केला. तसंच हे क्षेत्र रोजगार निर्मितीतही मोठं योगदान देत असल्याचं ते म्हणाले. विश्वकर्मा योजना ही कारागिरांना आणि शिल्पकारांना सन्मान निर्माण करून देणारी ठरली. देशात वीस लाख कारागिरांनी एका वर्षात या योजनेच्या लाभासाठी नोंदणी केली असून महाराष्ट्रात एक लाख सेहेचाळीस हजार कारागिरांनी नोंदणी केल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच या योजनेतून एक लाख सहा हजार कारागिरांना चौदाशे कोटी रुपयांचं कर्ज दिलं असल्याचं त्यांनी सांगितलं. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.